लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं अनेक संभाव्य युतीच्या चर्चा जोर धरू लागल्यात. यात सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली शक्यता आहे मनसे महायुतीत सामील होण्याची. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर राज ठाकरेंची महाराष्ट्रातील भाजप नेत्यांशी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी देखील चर्चा झाली. त्यानंतर आता मनसे महायुतीत सामील होणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जाऊ लागली. मात्र या सगळ्यात मनसे महायुतीत सामील झाल्यानंतर कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात याच्याही बातम्या सूत्रांच्या हवाल्यानं समोर येऊ लागल्यात. त्यातील एक बातमी आहे मनसेचे उमेदवार एकनाथ शिंदेंच्या अर्थात शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याच्या. नक्की या बातमीत किती तथ्य आहे आणि असं झाल्यास त्याचे काय राजकीय पडसाद पडू शकतात त्याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. Raj Thackeray यांची अमित शहांसोबत दिल्लीत बैठक झाल्यानंतर मुंबईत राज ठाकरे आणि eknath shinde यांच्यात बैठक झाली. ताज हॉटेलमध्ये पार पडलेल्या या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. त्या बैठकीत मनसे महायुतीत सामील होणार याविषयी चर्चा झाल्याचं समोर आलं. सोबतच बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष एकनाथ शिंदेंच्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली. याचाच अर्थ राज ठाकरेंच्या मनसे पक्षाचा उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र असं झाल्यास मनसे कोणत्या आणि किती जागा लढवणार असा प्रश्न देखील उपस्थित होऊ लागलाय. सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीमध्ये मनसेला लोकसभेच्या 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण mumbai आणि शिर्डी या 2 लोकसभेच्या जागा मनसेला दिल्या जाऊ शकतात. विशेष म्हणजे या निवडणुकीतून amit thackeray रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबईतून तरुण आणि सुशिक्षित चेहरा असावा यासाठी amit thackeray यांनी निवडणूक लढवावी असा भाजपचा आग्रह असल्याचं समजतंय. तसंच झाल्यास amit thackeray निवडणूक लढताना दिसतील. दरम्यान शिर्डीमधून मनसेचे नेते बाळा नांदगावकर उमेदवार असू शकतात, पण दुसरीकडे भाजप मनसेला एक जागा देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळं शिर्डी, दक्षिण mumbai आणि महाराष्ट्रातील आणखी एका जागेवर उमेदवार मनसेचा पण निवडणूक चिन्ह शिवसेनेचं असं चित्र पाहायला मिळू शकतं. मात्र असं झाल्यास नक्की कोणाला फायदा होईल हे देखील पाहूयात. मुळात लोकसभा निवडणुकांपूर्वी मनसेला सोबत घेऊन हिंदुत्वाचा विचार मजबूत करण्याची रणनीती भाजप खेळू पाहते. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत हातमिळवणी केल्यानंतर ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्याचा आरोप भाजपकडून वारंवार करण्यात आला. त्यानंतर राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा काहीसा बाजूला सारत आपला मोर्चा हिंदुत्वाकडे वळवला आणि काही दिवसातच एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह उभं करत भाजपसोबत हातमिळवणी केली. या सगळ्या राड्यात आपणच खरा हिंदुत्ववादी पक्ष असल्याचं अधोरेखित करण्याचा प्रयत्न भाजपकडून सातत्यानं करण्यात आला. आता भाजपच्या या हिंदुत्वाला राज ठाकरेंची जोड मिळाल्यास उद्धव ठाकरे पुन्हा अडचणीत सापडू शकतात. हे झालं भाजपचं. मात्र यातून मनसेला काय फायदा होऊ शकतो ते देखील पाहूयात.
मुळात नुकत्याच पार पडलेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना संयम बाळगण्याचा संदेश दिला होता. यावरून मनसेला लोकसभा निवडणुकांपेक्षा विधानसभा निवडणुकांवर लक्ष केंद्रित करायचं असल्याचा निष्कर्ष काढता येतो. असं असल्यास लोकसभेपूर्वी महायुतीसाठी आपला उमेदवार उसना देऊन विधानसभा निवडणुकीवेळी राज्यात अनेक ठिकाणी मनसे महायुतीच्या मदतीने आपले उमेदवार निवडून आणू शकतं. अशावेळी 18 वर्षांच्या मोठ्या कालांतरानंतर मनसे महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रमुख पक्षांच्या यादीत निश्चितपणे आपलं स्थान निर्माण करू शकतो, असं काही राजकीय विश्लेषक म्हणत असले तरी स्वाभिमानाचा मुद्दा घेऊन पक्ष काढणाऱ्या आणि पुढची वाटचाल करणाऱ्या राज ठाकरे यांना स्वतःचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढायला आवडेल का, हा खरा प्रश्न आहे. maharashtra स्वाभिमानी आहे, मी स्वाभिमानाचं राजकारण करतो आणि कायम करत राहणार असं ठणकावून सांगणाऱ्या राज ठाकरेंना या गोष्टीचं समर्थन करताना निश्चितपणे जड जाऊ शकतं. त्यामुळे या चर्चांना तशा अर्थानं फारसा अर्थ नाही. तुम्हाला या सगळ्या चर्चांबाबत आणि भाजप आणि मनसेत होणाऱ्या संभाव्य युतीबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.